राज्यात किंवा देशात लवकरच मोठा बॉम्बस्फोट होणार असल्याची धमकी आलेली आहे. Disaster Managemant कंट्रोल रूमला हा धमकीचा मेल आलाय. 3 दिवसात मोठा बॉम्बस्फोट होणार असल्याची धमकी या मेलद्वारे देण्यात आली आहे. धमकीच्या या मेलमुळे आता पोलीस आणि सुरक्षा यंत्रणा सतर्क झाल्या आहेत. तर एकीकडे भारत पाक युद्धाच्या पार्श्वभूमीवर आता एक धमकीचा मेल आलेला आहे. राज्यात किंवा देशात लवकरच मोठा बॉम्बस्फोट होईल, इतकंच नाही तर येत्या 3 दिवसात हा मोठा बॉम्बस्फोट होईल असा मेल Disaster Managemant कंट्रोल युनिटला आलेला आहे. या पार्श्वभूमीवर आता पोलीस यंत्रणा आणि सुरक्षा यंत्रणा सज्ज झालेल्या आहेत, सतर्क झालेल्या आहेत. तर आपले प्रतिनिधी गोविंद तुपे आपल्या सोबत जोडले गेलेले आहेत. गोविंद, हा जो मेल आलाय नेमकं काय म्हटलं गेलंय मेलमध्ये आणि या मेलची तपासणी आता करण्यात येते का सायबर सेलकडनं?
नक्कीच, एकूणच भारताने जो एअर स्ट्राईक केला पाकिस्तानवर आणि त्यानंतर आलेल्या या मेलला विशेष महत्व आहे. Disaster Managemant कंट्रोल रूमला हा मेल आलेला आहे आणि पुढच्या 2 ते 3 दिवसामध्ये भारतासह राज्यातल्या काही महत्वाच्या ठिकाणी बॉम्ब ब्लास्ट करणार असल्याचं या मेलमध्ये म्हटलेलं आहे. हा एका अज्ञात व्यक्तीनं मेल पाठवलेला आहे. याचा मुंबई पोलिसांकडून आणि बाकीच्या इतर ज्या तपास यंत्रणा आहेत त्यांच्याकडून याची सर्व तपासणी सुरू आहे. परंतु अद्याप त्याचा छडा लागलेला नसला तरीही खबरदारीच्या उपाययोजना म्हणून सर्वांना हाय अलर्ट या ठिकाणी मुंबई पोलिसांकडून देण्यात आलेला आहे. आणि एकूणच हा जो मेल आहे तो 2 दिवसात अचानक मोठा ब्लास्ट होणार असल्याचं होणार आहे आणि त्याची काळजी घ्या अशा पद्धतीचा जो मेल आहे, सूचना वजा मेल जो आहे तो डिझास्टर कंट्रोलला आलेला आहे. त्यामुळे मुंबई पोलीस असतील, बाकीच्या सुरक्षा यंत्रणा ज्या असतील त्या अलर्ट झालेल्या आहेत. आणि एकूणच आज या ठिकाणी मंत्रिमंडळाची बैठक आहे आणि एकूण या सगळ्या एअर स्ट्राईक नंतर कशा पद्धतीने याबाबतच्या आणखी सूचना पोलीस दलाला दिल्या जात आहेत तेही पाहावं लागणार आहे.
नक्कीच गोविंद, या संदर्भातल्या अपडेटवर तुम्ही लक्ष ठेवून राहा. तुर्तास धन्यवाद या माहितीबद्दल.